उबाठा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केलेल्या शिंदे गटात पक्षप्रवेशावर ठाकरे गटाची पत्रकार परिषद. नवी मुंबईतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी काल शिंदे गटात प्रवेश केलाय. या प्रवेशावेळी त्यांनी स्थानिक आणि वरिष्ठ नेत्यांवर आरोप केलेत. आम्हाला दुर्लक्षित केले जातं. आज त्याच विषयावर ठाकरे गटाचे नवी मुंबई जिल्हाप्रमुख विठ्ठल मोरे यांनी पत्रकार परिषद घेतली आहे. सर्वजण आपल्या स्वार्थापोटी गेलेत आणि कारवाईच्या धाकाने गेलेत. काहींच्या हॉटेलवर होणारी कारवाई वाचावी, काहींची नोकरी वाचावी, तर काहीजण पैशांच्या बदल्यात गेलेत. त्यामुळे गेलेल्यांचा ठाकरे गटावर कोणताही परिणाम होणार नसून उलटपक्षी गेलेल्यांची आम्हाला चिंता असून भविष्यात त्यांची अवस्था खूप वाईट होणार असल्याचं यावेळी जिल्हाप्रमुख मोरे यांनी सांगितलंय. Bureau report, Tej Marathi news.
काल मिंदे गटाच्या माध्यमातून अनेक वृत्तपत्रामधून उद्धव ठाकरे पक्षाला खूप मोठं नवी मुंबईमध्ये खूप मोठं खिंडार पडेल अशा प्रकारच्या बातम्या आल्या. संध्याकाळी काही प्रवेश झाले, पण त्या बातम्यांमध्ये 107 पदाधिकारी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तिकडे प्रवेश करतील अशा प्रकारची बातमी होती. त्यामध्ये 2 नगरसेवक आणि एक शहर प्रमुख, परंतु 107 पैकी 7 पदाधिकारी सुद्धा प्रवेश करण्याच्या वेळेला उपस्थित नव्हते. आणि म्हणून मी माझ्या पक्षाचे सर्व सहकारी ज्यांनी पैशापेक्षा निष्ठेला महत्त्व दिलं त्या माझ्या सर्व सहकाऱ्यांचं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि जे लोक त्यांच्याकडे गेलेले आहेत 4, 5, 6 काही, त्यांचं ज्या वेळेला 21 जून 2022 रोजी शिवसेना पक्षामध्ये फूट पडली आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामधील काही लोकांनी पक्षविरोधी कारवाई केल्या, त्यांच्यावरती हकालपट्टीची कारवाई झाली. हकालपट्टीची कारवाई झालेल्या नेत्यांशी ज्यांनी मधुर संबंध ठेवले त्यांच्यावर आज त्या नेत्यांनी अडचणीची परिस्थिती निर्माण केली आणि त्यांना पक्ष सोडण्याची परिस्थिती त्यांच्यावर आली, याचं मला दुःख होते आणि यांचा रास आम्हाला बघावा लागेल, याबद्दल आम्हाला खरोखर मनापासून सर्वांना खेद होतोय.
काका, तुमचा आरोप की पैशासाठी, म्हणजे पैसे घेऊन पदं दिली जात नाही.
मी तुम्हाला म्हटलं मधुरचा अर्थ तुम्ही समजून घ्या. मधुर संबंध म्हणजे पैशाचे संबंध ठेवले, व्यवहाराचे संबंध ठेवले, मात्र ते करत असताना मी बोललो तुम्हाला 22व्या मजल्यावर बसणाऱ्या व्यक्तीनं, गारुडी व्यक्तीनं ह्या गरीब आणि अज्ञानी लोकांना फसवलेलं आहे, ते परमेश्वर त्याला माफ करणार नाही, कारण हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहकारी होते, त्यांच्यावर आमचा राग नाही, कारण ते अज्ञानी माणसं आहेत, त्यांना ह्या माणसाने फसवलेलं आहे. सध्या माझं एवढं स्टेटमेंट आहे, त्यांना शुभेच्छा.
ते घेणार का भविष्यामध्ये आता का बाबा?
त्यांच्याबद्दल सुद्धा पक्षाने निर्णय घेतलेले आहेत. काही दिवसात ते होते, एकदम होत नाही या गोष्टी. धरून
काका, ते बाकीचे एवढे जे लोकांच्या गळ्यात हे शिवसेनेच्या मफलर म्हणा किंवा काय म्हणता मला माहिती नाही, ते टाकलं, ते लोक कोण होते मग? 140 लोक सांगण्यात आले, ते कोण?
अहो आता बघा, मी तिथे नव्हतो, परंतु जो फोटो दिसला त्यामध्ये मी तुम्हाला नावं सांगण्याची गरज नाही, 6 लोक होते, इन्क्लुडिंग ते आमच्या मुलीचं नाव काय, अश्विनी, तिला धरून ती युवती अधिकारी कधीतरी तुम्हाला दिसली का? तिचा फोटो मी स्वतः बसून बॅनरवरती छापायचो. आता तिच्या केसामुळे तिचा नेमका चेहरा ओळखीला यायचा नाही, माझ्या नातीसारखी आहे ती, लक्षात घ्या तुम्ही. मी स्वतः बसून फोटो छापायचो तिचा, त्याचे साक्षीदार आमचे हिरामण भोईर आहे. म्हणून त्या कामाला न्यायालय म्हणून पण त्यांना पद दिलेलं आहे.
म्हणजे तुम्ही त्यांचा दावा खोडून काढला.
पक्षाने जर पद दिलं तर तो प्रोटोकॉल मेंटेन करणं पक्षातल्या पदाधिकाऱ्यांचं काम आहे.
म्हणजे 107चा दावा खोडून काढला तुम्ही.
एकदम खोडून म्हणजे ते 7 पर्यंत गेले नाही, 100 तर सोडून द्यावं. समजलं, तो एक मागे तोंड लपवतोय सीबीडीचा माणूस, तो चेहरा पुढे आणला नाही त्यांनी.
कोण?
भगवान बरोबर सीबीडीतून एकच माणूस गेला. तर तुम्हाला माहिती, मला कसं नाव घ्यायचं, मला कशाला नाही. काल सगळे तो काल अँकरिंग म्हणून अँकर म्हणून गेला नव्हता,
नाही, काल त्याने झेंडा घेतला ना खांद्यावर.
पण तो फोटो आहे ना, तो फोटो मागे आहे कोणाच्या, नेरूळचे नेते गेले.
म्हणजे त्यांनी एक सर्वात मोठा अजून एक दावा केला आहे.
पदाधिकारी ते पण इकडे येतील आणि एकटे जिल्हा प्रमुखच राहतील, कुणालाही घ्या पण जिल्हा प्रमुखांना घेऊ नका
खरंय खरंय खरंय, त्यांचं खरं आहे.
आणि दुसऱ्यांच्या वतीला जाणारे पक्ष का म्हणजे जे आहेत त्यांना आपल्याला घेऊ नका.
मी एकच सांगतो, मी त्यांचं नाव घेत नाही, ते महान नेते आहेत. बघा, मी या शहरात 49 वर्ष राहतोय. मी कधी काही चुकीचं काम केलं आणि अडचणीत आलो असा तुमचाही अनुभव नाही, माझाही अनुभव नाही. मी एकटाच राहीन असं त्यांचं म्हणणं असेल तर काल 107 पदाधिकाऱ्यापैकी 7 तरी का नाही गेली? याचं उत्तर सन्माननीय देतील का? त्यांची हिस्ट्री आम्हाला सर्वांना माहिती आहे, समजलं का? त्यांची हिस्ट्री आम्हाला सर्वांना माहिती आहे, पण त्यांच्याबद्दल बोलण्यासाठी वेळ घालवणार नाही. मी कोणासाठी चुकीचं बोलून त्यांचं उत्तर देण्यासाठी मी इथे वेळ घालवणार नाही. तुमच्याशी मी जो काही डायलॉग करतोय तो आपण चांगल्या गोष्टीसाठी करू. मी गेलेल्या व्यक्तींबद्दल कुणाबद्दलही अनुद्गार काढले नाही, काढणारही नाही, कारण ते कालपर्यंत माझे सहकारी होते. मी जे काही त्यांना बोललो ते पक्षाच्या वतीने पक्षासाठी बोललो. त्यांनी मला ते काय त्यावेळेला उत्तर दिलं, मी समाधानी आहे. जाताना त्यांनी कुणीच सांगितलं नाही मी जाते म्हणून, परंतु अडचणी सांगितल्या. तर माझं काम, मी एक तर बघा, मी वयाने मोठा आहे सर्वात, मी पदाने आहे, माझं काम आहे प्रत्येकाला सहकार्य करणं. ते सहकार्य करताना कमी जास्त जर होत असेल तर ते त्यांनी प्रत्येकाने समजायला पाहिजे. बघा, एक तर आम्ही सत्तेवर नाही आणि सत्तेवर असलो तरी वैयक्तिक कोण कोणाला मदत करणार आहे? काय आज मिंदे गटामध्ये किंवा त्या सरकारमध्ये असणारे लोक सर्व सुखी आहेत? सर्वांच्या सर्व अडचणी दूर झाल्या, सर्व रामराज्यामध्ये आहेत असं नाही आहे. म्हणून जे आता जाणाऱ्यांना वाटतंय त्यांना हळूहळू अनुभव येईल आणि मग त्यांना कळेल.
काका जे
नरेश म्हस्केंची तुमच्यावर
हा, वैयक्तिक ह्याच्यात संघटनात्मक आहे, ते तिथे जाऊन संघटना सुधारणार आहेत का? तिकडे जाऊन ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची संघटना सुधारणार आहेत का? त्यासाठी गेलेत का? नाही. त्यांच्या वैयक्तिक अडचणी, वैयक्तिक त्यांचा स्वार्थ यासाठी ते गेलेली मंडळी आहेत.
आम्ही शिवसेनेचे एवढ्या कष्ट खाल्ल्या, एवढं नुकसान केलो की आम्ही जर या पक्षात जास्त काळ राहिलो असतो तर आमच्या मुलांनी आमच्या फोटोला हात टाकला नसता, कारण आम्ही काही कमवलंच नाही या पक्षात.
हे बोलणं भावनिक आहे, त्याला उत्तर आपण देऊ तर त्याला तसे फाटे फुटतील.
तो प्रश्न अर्धवट राहिला तुमचा, ते का गेले आता तुमचा अंदाज तुम्हाला मिळाली माहिती काय?
मी बोललो ना, त्यांचं वैयक्तिक स्वार्थ, वैयक्तिक त्यांच्या अडचणी त्यांनी जे आम्हाला सांगितल्या होत्या.
काय सांगितलं होतं?
बघा, एकाने असं म्हटलं, माझी नोकरी अडचणी झाली, आमच्याकडच्या बऱ्याच लोकांना जेलमध्ये टाकलं, माझाही नंबर लागेल.
एकाने म्हटलं आमच्या तिकडे असीम सरोदे जे ॲडव्होकेट आहेत त्यांनी कास पठारावरती सर्व ऑब्जेक्शन घेतलेलं आहे आणि सर्वांच्या हेअरिंग चालू आहे, कदाचित माझा नंबर लागेल, मला शिंदे गटात गेलो तर मला वाचवता येईल, ते गेले. असे काही लोकांनी आपापल्या अडचणी सांगितल्या, कोणाच्या आर्थिक अडचणी होत्या, त्या आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात म्हणून तिकडे मधुर संबंध जपले त्यांनी आणि ते
आर्थिक अडचण कोणाची होती?
अनेक लोक आहेत जे त्यांच्यापैकी अनेक लोक आहेत.
नरेश म्हस्के साहेबांनी आरोप केला.
समोर जो माणूस आहे ना 22व्या माळ्यावर बसलेला, तो गारुडी आहे, समजलात ना, तो गारुडी आहे. आणि या सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना त्यांनी अडचणीत आणलेलं आहे, असं माझं जिल्हा प्रमुख म्हणून माझा दावा आहे.
पक्षश्रेष्ठींकडे आपल्या संदर्भात काही तक्रारी केल्या त्याची दखल घेतली जात नाही असा एक म्हणाला आरोप होता, त्याच्यामुळे पक्षांतराचा.
समजलं नाही नेमका प्रश्न.
पक्षश्रेष्ठींकडे त्यांच्या विरुद्ध आपल्या संदर्भात तक्रारी होत्या
माझ्या संदर्भात? अच्छा,
असा आरोप होता, तर नेमकं त्याच्याबद्दल आपल्याला
कसं आहे आता तो प्रश्न त्यांना विचारला पाहिजे ज्यांच्याकडे त्यांनी तक्रारी केल्या.
वरिष्ठ पक्षश्रेष्ठ आहे.
मी जर उत्तर दिलं तर मी 1994 पासून मी संपर्क प्रमुख नेमलं ना, तिथपासून आजपर्यंत मला लांबलचक उत्तर द्यावं लागेल, परंतु तो अधिकार त्यांचा आहे किंवा कर्तव्य त्यांचं आहे ज्यांच्याकडे त्यांनी तक्रार केला, मी त्याचं उत्तर देणार.
मोरे साहेब, तुम्ही म्हणाला
का वगैरे हा खूप टीका होती.
त्या माणसाबद्दल मी जरा सुद्धा बोलू इच्छित नाही,
त्यांनी तुमच्यावर काल भर सभेमध्ये माईकवर प्रहार केला.
म्हणून त्यांचा दर्जा तो आहे, माझा दर्जा नाही त्यांच्यावर टीका करण्याचा.
काका, जे गेले बरेच बरेच वर्ष पदावर होते, ते गेल्यामुळे आता तरुणांना संधी मिळाली असं तुम्हाला वाटतं का?
तरुण संधी मिळतात ना, तरुणांना संधी, ते गेले म्हणूनच मिळेल असा भाग नाही. गेले किती लोक मला सांगा ना, पदावर गेले किती लोक? त्यांना तर आता राजकारणात मी परत मार्ग जात नाही. त्यांना मी म्हणजे त्यांना सांगितलं होतं तुम्ही जरा बाजूला व्हा, नाराज झाली. हे साक्षीदार आहे, हे साक्षीदार आहेत, हे साक्षीदार आहेत माझे उपजिल्हा प्रमुख.
तुम्ही त्यांना बाजूला, तुम्ही त्यांना गेल्या काही महिन्यापासून बाजूला केल्यामुळे खडतर वाढली होती असं
कोणालाही बाजूला केले नाही. जर पक्षासाठी काम करण्याची वेळ आहे, या वेळेला जर तुम्ही कामाचं बिलकुल जबाबदारी घेत नसाल तर पक्षाचा जिल्हा प्रमुख म्हणून त्यांना बोलणं, काम करून घेणं ही माझी जबाबदारी. कारण मी
ते नवीन पदनिर्मिती केल्यामुळे गेले काही
नवीन पद पक्षात निर्माण होत असतात, ते करायला पाहिजे. पक्षाची जर प्रगती करायची असेल तर तुम्हाला ते करणं भाग आहे. मी यातला अनुभवी माणूस आहे.
काका, या प्रश्नाला
तर ते मधुर संबंध त्यांच्या आडवे.
येऊ शकत होते, ते कन्फ्युज होतो.
नाही, मधुर संबंध असल्यामुळे ते अडचणी झाले असं म्हटलं मी. ते जाणं हे त्यांच्यासाठी योग्य नाही असं आम्हाला वाटतं. आम्ही जे बसलो नाही ते मी एकट्यालाच नाही, मी सर्वांच्या वतीने बोलतोय की ते भविष्यात अडचणी, कारण का हे क्षणभंगूर सुख आहे. या ठिकाणी जी मंडळी त्यांचं स्वागत करायला होती ना, त्यांना ते माहिती आहे, पण त्यांना ते स्पष्ट करून देणार नाही. आज जो युक्तिवाद चाललेला आहे विधान भवनामध्ये नागपूरला, त्याचा अर्थ समजून घ्या. आणि त्यामुळं हे वरिष्ठांना माहिती आहे, त्यांच्याही आणि आपल्यालाही. आणि त्यामुळं आम्हाला असं वाटतं की त्यांचं नुकसान या मधुर संबंधामुळेच झालं आणि ते मधुर संबंध त्यांच्यासाठी धोकादायक. आता ते बघा, माझ्या माहितीप्रमाणे जर त्यांना इथं असताना जर बोलले असते तर ते बोलले असते. आता तिथे गेल्यानंतर त्यांनी ते बोलायला लावलेलं आहे, ही गोष्ट खरी आहे. ते त्यांना इथं कोणी थांबवलं का बोलायला? पक्षामध्ये कुठल्याही प्रकारची अशी हुकुमशाही नाही, परंतु त्यांना इथं बोलायचंच नाही, इथं तशी परिस्थिती नाही आहे. मी तुम्हाला सुरुवातीलाच उल्लेख केला की ज्यांची हकालपट्टी झाली अशा लोकांशी ज्यांनी संबंध मधुर संबंध ठेवले तीच माणसात गेली. माझ्या मते, माझ्या समजप्रमाणे किंवा आमच्या समजप्रमाणे की आमच्या सर्वांचे सहकारी आज ते अडचणीत आले असा माझा दावा आहे. कारण राजकारणामध्ये खरेपण जर आपण म्हणून नाही, पण ते खरेपण आहे आणि ह्या खरेपणाला आता फार वेळ जाणार नाही, हे तुम्हालाही सर्वांना माहिती आहे. आणि म्हणून भविष्यात त्यांचं नुकसान होणार आहे, त्यांचा ऱ्हास आम्हाला बघावा लागणार आहे, ही आमच्यासाठी चांगली गोष्ट नाही.
विठ्ठल मोरे,
तुम्ही आम्ही आहोत ना साक्षीदार, ते जे बोलले आपण वाट बघू.
तेव्हा परत प्रेसला फोन
मी असं मग त्यानंतर परत चहा घेऊ, परत ढोकळा खाऊ.
चहा प्यायची संधी वारंवार येणार.
बरोबर आहे. आपण बघा, तुम्ही आम्ही कुठे गेले, त्यांनी जे स्टेटमेंट केलं, त्यांनी भविष्य वर्तवलं. मी भविष्यकार नाही, मी वस्तुस्थितीवरती बोलणारा कार्यकर्ता आहे. आपण वस्तुस्थितीवर बोलू.
पण आता काय फरक पडेल असं तुम्हाला वाटतं की
नाही, फरक आम्ही पडू देणार नाही. मी ते तुम्हाला बोललो, कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती चीड निर्माण झाली आहे. संध्याकाळी आमचा नेरूळला पश्चिमला सेक्टर 18 येथे एक मेळावा आहे.
कधी आज
हा, लगेच
ते रिक्त पदांवर नवीन नियुक्त्या केव्हा
लगेच केलेलं आहे, त्या पक्षाला कळवून टाकलेलं आहे.
कोण आहे शहर नाही, शहर प्रमुख कोण?
कोण येणार आहे? कोण आहेत मार्गदर्शक? कोण?
या.
वेळ.